शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतकऱ्यांच्या उसाला अधिकचे पैसे मिळवण्यासाठी लढा उभा करणार, सुप्रिया सुळे यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना लवकरच आनंद वार्ता, क्रेडिट कार्ड कर्जासाठी 5 लाखांची मात्रा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, ढगाळ वातावरणासह राज्यात थंडीचा जोर कायम, मराठवाड्यात पावसाची शक्यता कायम, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, बैलजोडीचा थाट आजही कायम, हंडरगुळीच्या बाजारात बळीराजाने मोजले तब्बल 3.5 लाख रुपये. पुढली मोठी बातमी निघते, नियमात बसत नाही अशा लाडक्या बहिणींनी अर्ज काढून घ्यावेत, अन्यथा दंडासह वसुली करावी, छगन भुजबळ आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, CCIच्या कापूस खरेदीला पुसदमध्ये ब्रेक, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, विक्रमगडमध्ये शेवग्याच्या शेंगांना सोन्याचा भाव, एका नगासाठी मोजावे लागतात 8 रुपये. पुढली मोठी बातमी निघते, मी मोदींना देव मानतो, संजय राऊतांच्या वक्तव्याने उंचवल्या अनेकांच्या भुवया, ही कोपरखळी की खरंच केली स्तुती. पुढली मोठी बातमी निघते, पूर्वसूचना दिलेल्यांना पीक विमा योजनेतून भरपाईचे प्रयत्न, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, नैसर्गिक आपत्तीग्रस्त 5.5 लाख शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयांची पीक नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर सकाळी सकाळी जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.